नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या गेल्या पंचवीस वर्षांपासून ज्ञानोबा तुकोबांची पालखी खांद्यावर घेऊन निघालेल्या वारकऱ्यांना आरोग्य सेवा पुरवण्याचं सत्कर्म पुण्यात पुण्याचं काम आहे टाळ मृदुंगाच्या नादात विठूनामाच्या गजरात पंढरीच्या दिशेने निघालेल्या लाखो वारकऱ्यांची सेवा करण्याचा उपक्रम स्तुत्य आहे अथक परिश्रम घेऊन निस्वार्थ मनोभावे वारकऱ्यांची सेवा करणारे सर्वजण पंढरीचे वारी वीर आहेत अशी भावना राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे सिम्बायसिस विद्यापीठ रुग्णालय आणि संशोधन केंद्र सिंबायसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठ आणि सौ शिलाराज साळवे मेमोरियल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त वारकऱ्यांसाठी फिरता दवाखाना उपक्रमाचा शुभारंभ गुरुवारी झाला यंदा या उपक्रमाचे रौप्यमहोत्सवी वर्ष असून दहा सुसज्ज मोठ्या ॲम्ब्युलन्स पाच दुचाकी ॲम्ब्युलन्स तीनशेहून अधिक डॉक्टर नर्स आणि स्वयंसेवकांची टीम देहभान हरपून काम करणार आहे वेदनाशामक गोळ्या औषधे प्रथमोपचार यासह तातडींची आरोग्यसेवा आणि आपत्कालीन सेवा पुरवली आपत जाते पुण्यापासून जेजुरीपर्यंत हा फिरता दवाखाना कार्यरत असेल सेनापती बापट रस्त्यावरील सिम्बॉयसिस आवाऱ्यात झालेल्या कार्यक्रमावेळी सिम्बॉयसिसचे संस्थापक डॉक्टर श्याम ब मुजुमदार ज्येष्ठ नेते उल्हास पवार रिपब्लिकन पक्षाचे नेते राजेंद्र गवई सिम्बॉयसिसच्या विश्वस्त संजीवनी मुजुमदार प्रथम संचालिका डॉक्टर विद्या एरवडेकर सौशिलारा साळवे मेमोरियल ट्रस्टचे संस्थापक माजी विरोधी पक्षनेते ॲडव्होकेट अविनाश साळवे पुणे महानगरपालिकेचे शहर अभियंता प्रशांत वाघमारी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर आर रमन माजी महापौर मुकारी अलगुडे अतुल साळवे अक्षय साळवे आकाश साळवे आदी उपस्थित होते चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं आहे की सलग पंचवीस वर्ष अविरतपणे असुरू असणारा हा उपक्रम महत्वाचा आहे वारकऱ्यांच्या सेवेत विठ्ठल आशीर्वाद असतो स्वयंशिस्त असलेल्या वारी सोहळ्यात सेवेची संधी ईश्वर भक्ती असते पालखी सोहळ्यात विविध स्वरूपात सेवा देणाऱ्या संस्थांची सं संख्या मोठी आहे पंढरीच्या दिशेनं चालताना त्यांची सेवा करण्याची संधी हा पांडुरंगाचा आशीर्वाद आहे काल पालखी मार्गस्थ झाली आज ज्ञानेश्वर मौलिंची होईल तर ह्या सगळ्या अठरा दिवसाच्या प्रवासामध्ये वारकऱ्या आजारी पडणं पायाला जखमा होणं पाऊ पाऊस पडतो आहे सर्दी झाली ताप आला तर यासाठी गेली पंचवीस वर्ष शिला साळवे ट्रस्ट बॉसेस कॉलेज म्हणून एक अँब्युलन्स ते सुरू करतो तर यावर्षी दहा अँब्युलन्स निघणार आणि वाटेमध्ये जो जो कोणी वारकरी आजारी असेल त्याला फ्री ट्रीट मिळणार असा एक अतिशय हृदयस्पर्शी आवश्यक कार्यक्रम सुरू आहे मी त्या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो मंत्री हाय दादा मी तुकारेश्वरचा आशीर्वाद समजतो कारण त्याच वेळी महत्वाच्या वेळी कोण प्रमुख कोणे होते आज दवाखान्या वारकरी दवाखान्याचा इतिहास त्यावेळी आता हा समारंभ आणि आजचे हे प्रमुख आहे त्याच्यात निश्चित सुवर्ण पालन उल्लेख केला जाईल आणि म्हणून दादा तुमची खरोखरच मनापासून मानतो दोन्ही ट्रस्ट तसं मानतो आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो धन्यवाद या वारीच्या माध्यमातून सुरुवात आम्ही साडेपाच हजार वारकऱ्यांनी उपचार केले होते आता जवळपास सव्वा लाख वारकरी उपचार होतात जवळपास शंभर एक डॉक्टर्स आणि सगळा स्टाफ असतो तपासणारा आणि सगळ्यात काळजी घेणारा औषधं वगैरे सगळे लसी पुरे जातात आणि सगळ्यात महत्त्वाचं दरवर्षी दरवर्षी समस्त वारकरी या दवाखान्याची वाट पाहत असतात आणि दवाखान्याच्या माध्यमातून समस्त वारीला फार मोठा लाभ म्हणजे वारीचा लाभ आम्हाला सगळ्यांनाच होतो की बा आणि त्याचबरोबर जिथे वारीतील दरवर्षी व्यास वाट पाहत असताना वारीच्या माध्यमातून त्यांचं आरोग्य आम्ही सांभाळतो त्यांचा आधारपण किंवा एखाद्या अपघात असेल इमर्जन्सी असेल त्याही वेळेस आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचण्याची सगळी व्यवस्था करत असतो अशा पद्धतीचं सगळं काम चालतं सिमबसच्या अवघड विद्यापीठ व सोशल असेल तशामध्ये काय स्वरूप आहे यावर्षी किती अँब्युलन्स आणि किती डॉक्टर्स अँब्युलन्स आहेत आणि जवळपास सत्तर डॉक्टर्स आहेत आणि इतरही जवळपास एक शंभर एक लॉक्टर कार्यकर्ते आणि इतर स्थापन लोक पावणे दोनशे दोनशेचे असे कार्यकर्ते ताफा यामध्ये काम करणार आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी फॅसिलिटी आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायकर चापून देखील आम्ही ठेवलं बायकर अँबुलन्स म्हणजे बऱ्याच वेळा जर इमर्जन्सी असतील तर त्याला आम्ही नाही पोहोचू शकतो त्याला बायकस बाईकवर केली आहे आणि त्याच्यातून नजेक हॉस्पिटलमध्ये आज या ठिकाणी अतिशय भावनिक आणि वारकऱ्यांना प्रचंड उपयोगी पडणारा कार्यक्रमाची जी सुरुवात होते सिम्बॉयसिस मेडिकल कॉलेज फॉर वुमन्स सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटी हॉस्पिटल रिसर्च सेंटर आणि साळवे कुटुंबाचा शिला साळवे ट्रस्ट असे दोघे मिळून गेली पंचवीस वर्ष वारीमध्ये सेवा देतात आज त्याचा प्रारंभ होईल कारण काल देहून तुकाराम महाराजांची वारी निघाली मान्य देवेंद्रजींनी पूजन केलं आज रात्री आठ सव्वाठच्या दरम्यान आळंदीहून मौलींची वारी सुरू होईल पहिला मुक्काम पुण्यामध्ये हो असतो तो वीसला रात्री आहे एकवीसला विसावा असतो बावीसला जी सुरू होईल त्यात हॉल्ट घेत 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 अठरा हॉल्ट असतात आणि मग ती एकादशी दिवशी ही वारी पोचते पंढरपुरामध्ये सातशे वर्षाची परंपरा आहे आणि त्या वारीमध्ये सेवेचं से काम करणाऱ्या दोन संस्थांचे पदाधिकारी प्रामुख्याने दादा मुजुमदार आम्ही दोघे दादा दोघेही कोल्हापूर जिल्ह्यातले दोघे जवळजवळच्या गावाचे माझा गारबोटी यांचे घडी आणि त्यामुळे दोघेही आपापल्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या अर्थाने दादागिरी करत असतो <laughs> काल महाराष्ट्राचे सगळ्यात मोठे दादा मानले जातात वसंतदादा पाटील त्यांच्या नाच सुनीला भारतीय जनता पार्टीत आणण्याची दादागिरी करून मी आज सकाळी आलो हा भल्याभल्याने प्रयत्न केला नये कधीतरी राजकीय गप्पा मार्थनं मी सांगेन की काय काय प्रयत्न केले जातात आणि मग यशस्वी होण्यासाठी काय काय प्रयत्न करावे लागतील तर असे दादा मजुमदार की ज्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या गरळी गडगिलश तालुक्यातल्या हरळी नावाच्या गाव आजही आदर्श शाळा इथे माजी राष्ट्रपती अब्दुल कलामजी येऊन गेले अशी अप्रतिम शाळा हरळीमध्ये ज्यांनी सुरू केली आणि हळूहळूहळू पुण्यामध्ये आले प्राध्यापक झाले सिब्बाय सुरू केलं आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल की सिम्बॉयसिस कालच यादी जी घोषित झाली जागतिक यादी असते भारतातल्या यादीत तर ते खूपच बरं आहे पण जगातल्या यादीमध्ये सुद्धा सहाशेच्या आसपास त्यांचा नंबर लागला सुरू झाले तर आपल्याला माहिती आहे की ज्ञानेश्वर माऊलीला आणि तुकाराम महाराजांना पंढरीच्या दर्शनाला जायचं मग त्या काळात स्वाभाविकपणे ते बैलगाडीतून जात असतील पायी जात असतील मग करता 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 एक माणूस गेला की त्याच्यावरून थवा जातो आम्ही पण येतो आम्ही पण येतो असं करता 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 दोन्ही पालख्यांची ही वारी अठरा लाख वारकरी घेऊन पोचतात गेल्या वर्षी मी सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात पंढरपूर येतं त्या सगळ्या व्यवस्था माझ्याकडे होत्या आणि त्या व्यवस्थांमध्ये मी यावेळेला त्यावेळेला आग्रह धरला की एक अनेक वारकरी काउंट झाला पाहिजे त्याची खूप चांगली सिस्टीम आम्ही लागली टेक्नॉलॉजिकली लावली प्रत्येक फुटप्रिंट काउंट केला गेला तो अठरा लाख होता तर करता करता त्या वारीला असा एक मोठं स्वरूप निर्माण झालं कोविडमध्ये सगळ्याला बंदी होती त्यामुळे वारीवर बंदी होती मला ज्यांना असं वाटलं की वारी संपली आता काही वारी सुरू होत नाही पण कोविडच्या आधी जेवढी संख्या होती त्याच्यापेक्षा जास्त कोविड नंतर संख्या वाढली अनेक जर म्हणाले की पांढऱ्या केसांची वारी मार्कारीक असतात वीसला उद्याच ज्यावेळेला वाऱ्या आत प्रवेश करतात आणि त्या डेक्कन रोडवरून चालायला लागतात मी पाच पाच सहा सात वाजे प्रसाद वाटायला उभा असतो असे दर दहामध्ये पाच काळे गेस तरुणाई पण त्याच्यामध्ये ओटेला आहे आणि त्यामुळे एक अद्भुत हे रसायन आहे की परमेश्वराची ओढ म्हणजे काय त्या ओढीसाठी कष्ट घेणे म्हणजे पाऊस पडतो आहे आता म्हटलं जखमा होत आहे पण आहे वारी पंढरपुरात पोहोचायचं तिथे जाऊन दर्शन मिळण्याची गॅरंटी नाही भयंकर लाईन असते कळसाचं दर्शन घेऊन समाधान म्हणा चौदा एकोणीस देवेंद्रचे मुख्यमंत्री झाले अतुल भोसले यांचंही खूप मोठं मेडिकल कॉलेज आहे कृष्णा त्याचे चेअरमन त्यात आमदारी झाले त्यांना अध्यक्ष केलं गेलं त्यावेळेला त्यांनी म्हणाले की अतुल ही वारीला येऊन कळसाचं दर्शन घेऊन जाण्याच्या बरोबर नाही मग आता आपण पंढरपूरच्या सगळ्या चौकामध्ये स्क्रीन लावलेलं असतं आणि प्रत्यक्ष देवळामध्ये लोक दर्शन घेत आहेत पूजा करत आहेत ते सगळं पाहायला मिळतं किंवा ते स्क्रीनवरती बघावं अशी एक व्यवस्था मी उभी केली त्यावेळेस दर्शन नाही झालं तरी चालेल पण यातना सहन करून वारी चुकवायची नाही त्याला म्हणतात वारी चुकवायची नाही अशी एक मोठी परंपरा आणि त्या परंपरेमध्ये संतांनी जे जो धर्म मांडला धर्म हा मंदिरात नाही तो मूर्तीपूजेमध्ये नाही तो आहे तो आत्मिक समाधान आहे ते मला असं वाटतं गणपतीजी पुढे तुला वाटतं मला वाटतं शंकराजी करायला त्यामुळे त्यात धर्म नाही आहे धर्म आहे तो लोकांची सेवा करण्यामध्ये आहे असं संतांनी मांडलं आणि तो धागा कोकडून मजुमदार दादा आणि अविनाश ही लोकांची सेवा करण्याचं से काम करतायत आम्ही पण एक चार वर्षापूर्वी एम एन जी एलने आम्हाला एक दीड कोटीची ओलवो दिली पूर्ण हॉस्पिटल आहे सगळ्यात टेस्ट होतात मेमोग्रॉफी होते महिलांच्या ब्रेस्ट कॅन्सरची टेस्ट होते सगळं फ्री असत तर तिचा प्रतिसाद पाहून एम एन जी ने आणखी नेख दिली असं दोन गाड्या काम झाल्या त्याच्यामध्ये डोळे चेक करणं डोळे चेक करणं लगेच चष्मा ऑल फ्री कशाचे पैसे नाही ब्लड टेस्ट नाही टेस्ट असं नाही एक तासात ऑन मेल रिपोर्ट होतो दोन तीन वर्षापूर्वी वारकरी नेते जे असतात प्रमुख प्रमुख असतात त्यांनी अशी विनंती केली की दोन्ही गाड्या दोन वाऱ्यामधून पंधरा दिवस झाले ते त्याच्यावरती सगळे डॉक्टर्स हे एवढा वेळ काढतील पण त्यांनी खूप आनंदाने स्वीकारलं तिसरं वर्ष आहे की दोन्ही वाऱ्यामध्ये ही ओलवो जाते दिवसभर सुद्धा जिथे जिथे ते हॉल्ट घेतात तिथे ती सगळ्यांची तपासणे करते आणि रात्री वारी जिथे उमकवाला तिथे गाडी उलका रांग लावतात लोक असं सगळेजण आता आज इथल्या अविनाश चाळवे आणि मजुरदारांच्या दहा अँब्युलन्स जाते पण कमी पडावी इतकी ती गर्दी असते परवा मला एक क्लिप करण्यासाठी एक ग्रुप आला तर ते वर्षानुवर्ष दोनशे पुरुष आणि स्त्रिया मुक्कामाच्या ठिकाणी पायाला मसाज करण्याशिवाय जातात ते म्हणजे किती जणांना करतात तर म्हणून सगळ्या वारीमध्ये म्हणून काही हजार संख्येवर दोनशेचा दोन ने सुरू केलं दोनशेचा ग्रुप झाला ना खूप आनंदाने लोक येतात रात्री ते पाय दुखत असतात त्यांना मसाज करून नाही नो मणी फणाफणी मोफत उलटा प्रसाद द्यायचा काका प्रसाद घ्या तर याचा एक मोठा आनंद असतो आणि त्याचं एक मोठं अध्यात्म आहे आणि ते आता मांडायला वेळी नाही आणि फार मोठा वर्ग हा काळ्या केसांचा असल्यामुळे त्यांना हे आवडणारही नाही त्यामुळे मी माझं भाषण संपूर्ण अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा